नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात नांदेड येथील श्री शिव महापुराण कथा सोहळ्यास पावसाचा व्यत्यय. पावसाचे पाणी कथा मंडपात साचल्याने भाविकांची झाली गैरसोय. online लाईव्ह शिवकथेचा लाभ भाविकांनी घेण्याचे आवाहन. पहा टायटल न्यूज नेटवर्क सोबत सविस्तर बातमी. नांदेड येथील सद्भक्तांनी परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिव महापुराण कथेचे आयोजन केले आहे. 23 ते 29 ऑगस्ट दरम्यान ही शिवकथा होणार आहे. 23 ऑगस्ट रोजी कथा प्रारंभ झाली. पहिल्याच दिवशी विविध प्रांतातून भाविक प्रचंड संख्येने नांदेड येथे दाखल झाले होते. कथेचा लाभ पहिल्या दिवशी मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला. प्रदीपजी मिश्रा यांच्या रसाळ वाणीतून शिवकथा पहिल्या दिवशी भाविकांनी श्रवण केली. मात्र सायंकाळी मुसळधार पाऊस झाला व कथामंडपात पावसाचे पाणीच पाणी शिरले. मंडपात सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने मंडपात थांबलेल्या भाविकांची प्रचंड गैरसोय झाली. शिवकथेचे संयोजक, भाविक, स्थानिक पदाधिकारी, महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल अधिकारी व भाविकांच्या मदतीसाठी त्वरित धावले. पर्यायी व्यवस्था करण्यात आली. मंडपात साचलेले पाणी व आगामी काळात पावसाचा अंदाज यामुळे मंडपातील शिवकथा थांबवण्यात आली आहे. भाविकांनी शिवकथेचा लाभ online व लाईव्ह शिवकथेचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे. शिवकथेसाठी नांदेड येथील संयोजकांनी व भक्त मंडळींनी प्रचंड मोठी तयारी केली, मोठी व्यवस्था केली. भाविकही मोठ्या संख्येने शिवकथेसाठी नांदेड येथे दाखल झाले आहेत. मात्र पावसाने त्यात व्यत्यय आणला. शिवकथा मंडपातील पाण्याचा निचरा होईल व पुन्हा शिवकथेचा लाभ मंडपात भाविकांना घेता येईल अशी आशा सर्वजण व्यक्त करत आहेत. पहा टायटल न्यूज नेटवर्क सोबत सविस्तर बातमी.
महाशिवपुराण कथेला सुरुवात झाली आणि आजच्या दिवसाचा कार्यक्रम चांगला झाल्याच्या नंतर आत्ता रात्री 6 वाजल्यापासून सातत्यानं पाऊस आहे. किमान 50-1 हजार भाविक भक्त या ठिकाणी मुक्कामाला थांबलेले आहेत. प्रचंड मोठा पाऊस झाल्यामुळं मंडपामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळं भाविक भक्त बऱ्याच मोठ्या प्रमाणावर घाबरून गेलेले आहेत. पण प्रशासन आणि आम्ही सगळे मिळून यांची व्यवस्था करतोय. होम गार्डन रिकामा केलेलं आहे, नागार्जुना पब्लिक स्कूल रिकामी केलेली आहे, कवट्याचा गुरुद्वारा रिकामा केलेला आहे आणि स्कूल बस असतील, पोलीस बस असतील, गुरुद्वाऱ्याच्या बस असतील, शर्मा ट्रॅव्हल्सच्या असतील, या सगळ्या बसेस या सगळ्या लोकांना आम्ही हलवणार आहोत. कोणी काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं, पोलीस अधीक्षकांशी माझं बोलणं झालं, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे. माझ्यासोबत दिलीप कंदकुर्ते आहेत, सुधाकर टाक आहेत, अनेक मंडळीच्या नावाचा कोण मिलिंद देशमुख आहेत, संजय घोगरे आहेत, सगळी मंडळी या कामामध्ये येते. पोलीस डिपार्टमेंटचे सगळे लोक या ठिकाणी कामामध्ये आहेत. महानगरपालिकेचे लोक देखील आलेले आहेत. पाणी काढून देण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात थोड्याच वेळामध्ये पाऊस कमी होईल अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि कोणी भयभीत व्हायची गरज नाही. सगळ्यांची व्यवस्था या ठिकाणी 100% केली.